First obey, then command. Who can obey, he can command. हे सिद्धांत आहे, सैनिक शिस्तीचा सिद्धांत आहे. आता सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून हा सिद्धांत याच्यासाठी व्हायरल करत आहे की महाराष्ट्रातील नव्हे देशातील भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, वंशवादी प्रवृत्तीच्या आणि गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना राजकारणातून हद्दपार करायचं असेल तर सैनिक शिस्तीचे अवलोकन करणारी, सैनिक शिस्तीचं पालन करणारी, राजकारणात सक्रिय झालेली सैनिक समाज पार्टी एकमेव अशी विचारधारा आहे. तीच फक्त लीडरशिप करू शकते, लीडर देऊ शकते आणि इतर जे राजकारणात लोक असतील त्यांच्यावर दबाव फक्त सैनिक समाज पार्टीचा उमेदवारच आणू शकतो. सैनिक समाज पार्टीचा उमेदवार जन्मताच धैर्यवान असतो, त्यामुळे तो सैन्यात जातो आणि आता त्याने बाहेर येऊन आपल्या समाजाचं संरक्षण करायचं आहे. समाजाला या गुंड प्रवृत्तीच्या राजकीय लोकांच्या दबावातून बाहेर काढायचं आहे. त्यामुळे हे सैनिक समाज पार्टीने जे नेतृत्व स्वीकारलं आहे ते उपजत नेतृत्व आहे. सैनिक समाज पार्टीचे जे उमेदवार विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभे होते त्यांनी ते दाखवून दिलं आहे की कोणीही राजकारणातील व्यक्ती उमेदवार आमच्यावर दबाव आणू शकत नाही, कारण हे आमचं उपजत धैर्यवान नेतृत्व आहे, उपजत क्वालिटी आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार आल्याबरोबर, फॉर्म भरल्याबरोबर तुमच्यात स्फूर्ती जागृत होते, धैर्य जागृत होतं, निर्भीडता जागृत होते. म्हणून सैनिक समाज पार्टीचं भवितव्य उज्ज्वल आहे आणि फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांनाच हे साध्य करता येईल. राजकारणातील गुंडगिरी साफ करता येईल, राजकारणातील भ्रष्टाचारांना सत्तेबाहेर करता येईल आणि वंशवाद्यांना घरी पाठवण्याचं कार्य करता येईल. फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टी can do it. म्हणून सैनिक समाज पार्टीमध्ये सर्व समाजाच्या लोकांनी सामील व्हावं, सर्व स्तरातील लोकांच्या लोकांनी सामील व्हावं, सर्व सुशिक्षितांनी सामील व्हावं. म्हणून सैनिक समाज पार्टी या महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील जनतेला एक स्वातंत्र्याची लढाई जिंकण्यासाठी मदत मागत आहे आणि महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेपर्यंत हा निरोप जात आहे, आव्हान जात आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी अशी एकमेव ऐतिहासिक विचारधारा आहे, हिचं बौद्धिक आंदोलन आहे आणि सैनिक समाज पार्टीने आम समाजातील नागरिकांना सुद्धा अल्प खर्चात निवडून येता येईल ही गुरुकिल्ली दिलेली आहे. त्यामुळे black money is not necessary. फक्त प्रतिभा आणि talent is required to enter in politics. राजकारणात यायचा आहे म्हणून आपल्याला पैशाची गरज नाही, कायदा मोडायची गरज नाही. म्हणून हिला आम्ही लि लॉफुल असेंब्ली म्हणतो. कायद्याचं पालन <coughs> करणारी संघटना आहे आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं वारं झंझावात हा इतिहास घडवणारी विचारधारा आहे आणि इतिहास घडण्यासाठीच आम्ही रोज तुमच्यापर्यंत पोहोचतो आहोत. आणि सैनिक समाज पार्टीचं सदस्यत्व घेणं म्हणजेच देशसेवा करण्याच्या एका विचारधारेत सामील होणं आहे. आणि देशसेवा ही धर्मसेवा, समाजसेवा सर्व एकवटलेलं विचारधारा, आयडिओलॉजी म्हणजे सैनिक समाज पार्टी होय. म्हणून सैनिक समाज पार्टीमध्ये तेरा करोड जनतेपैकी सज्जन जनतेने सामील व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे, विनंती करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.